नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना shreeswamisamarth, श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, उद्या आहे budhwar आणि दुर्गाष्टमी, अतिशय महत्त्वाचा योग आहे. त्याचबरोबर उद्या budhwar आहे आणि गणपती बाप्पांचा प्रिय वार आहे आणि या दिवशी आहे jeshtagauripujanसुद्धा. तर या दुर्मिळ योगावरती आपल्याला दोन प्रभावी उपाय करायचे आहेत आणि हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन उपाय करायचे आहेत, त्यामध्ये एक उपाय आहे नवरा बायकोंमधील जी भांडणे होतात त्याच्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि दुसरा उपाय म्हणजे आपल्या घरामधली दरिद्रता कायमची निघून जावी आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास व्हावा यासाठी आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावशाली आहेत आणि या दिवशी हे उपाय केल्यामुळे आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील आणि ज्यासाठी आपण हे उपाय करतो आहे ते सिद्ध होत असतात. त्यामुळे आपल्याला याच दिवशी हे उपाय करायचे आहेत. गणपतीच्या आगमनानंतर आपण गौरी मातेच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत असतो आणि गौरी मातेचे आगमन हे भाद्रपद पक्षातील अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन होत असते. तसेच गौरीचे पूजन हे ज्येष्ठ नक्षत्रावर आणि गौरीचे विसर्जन हे मात्र मूळ नक्षत्रावर होत असते. गौराईचे पूजन म्हणजेच महाशक्तीचे पूजन आहे आणि हीच शक्ती म्हणजेच माता पार्वती आणि शंभू महादेवांची शक्ती आहे आणि सर्व देवांच्या मुळाशी हीच शक्ती असून आपल्या घरामध्ये या शक्तीचे पूजन केले तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि भरभराट येत असते. म्हणून आपण गौराईचे अतिशय मनोभावे पूजन करत असतो, तिची सेवा करत असतो आणि त्याचमुळे उद्या दुर्गाष्टमी आणि गौरी पूजनाच्या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी उपाय करायचे आहेत. आपल्या घरातील दरिद्रता कायमची निघून जाण्यासाठी आणि आपल्या पती पत्नीमधील जे काही वादविवाद असतील ते कमी होण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचेच आहेत. तर आता आपण पाहूयात अतिशय प्रभावी उपाय. एक नारळाचा उपाय आपण सुरुवातीला पाहूयात, जेणेकरून आपल्या नवरा बायकोंमधील प्रेम वाढावं आणि आपल्या नवरा बायकोमध्ये जे काही भांडणे होत असतील, कलह होत असतील ते कलह कमी व्हावे आणि आपला संसार सुखाने समाधानाने आपण करावा. कारण आपले जी भांडणे होत असतात किंवा आपल्यामध्ये वादविवाद होत असतात, कटकटी होत असतात, त्याचा परिणाम आपल्या मुलांवरती होत असतो आणि मुलांनासुद्धा चुकीच्या सवयी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्या घरातील वाद हा मिटलाच पाहिजे. कारण आपल्या घरामध्ये सतत भांडणे असतील किंवा वादविवाद होत असतील तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कधीही वास करत नाही, ती आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. आणि त्याचमुळे आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी हा अतिशय महत्त्वाचा योगसुद्धा मिळून आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय आपल्याला अतिशय मनापासून करायचा आहे. उपाय आपल्याला दोघांनी करायचा आहे, पती पत्नींनी मिळून करायचा आहे.
या दिवशी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. तो नारळ आपल्याला पाण्याचा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्या पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा तांब्या तुम्ही घेऊ शकता, तो भरून घ्यायचा आणि पती पत्नीने मिळून महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं. सर्वात आधी महादेवांना आपण नमस्कार करून घ्यायचा आणि त्यांच्या महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला पाण्याचा तांब्या पाणी अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला तो जो नारळ आहे तो पती पत्नीने हातात धरून आपल्या मनातली इच्छा सांगून आणि आपली जी काही भांडणे होतात हे महादेवांना आणि माता पार्वतीला अतिशय मनापासून विनवणी करायची आहे आणि तो नारळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर माता पार्वतीचं आणि महादेवांचं अतिशय मनापासून स्मरण करायचं आहे. दोघांनीसुद्धा माता पार्वतीला अतिशय मनापासून विनंती करायची आहे, आमच्या घरामधील सर्व भांडणे मिटवून टाका आणि आमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती मिळू दे, अशी आपण माता पार्वतीला विनंती करायची आहे. या प्रार्थनेने महादेव आणि माता पार्वती आपल्यावरती अतिशय प्रसन्न होत असतात, कारण दुर्गाष्टमीचा दिवस आहे, त्याचबरोबर budhwar आहे, त्याचबरोबर माता पार्वतीचं आणि आपल्या गौराईचं पूजनसुद्धा या दिवशी आहे आणि यामुळे आपण ही विनंती केल्यामुळे नक्कीच आपल्यावरती माता प्रसन्न होते आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करते. म्हणून हा उपाय आपल्याला याच दिवशी करायचा आहे. हा उपाय आपण दिवसभरात कधीही करू शकतो, पण हा उपाय नक्कीच करायचा आहे जर आपल्या घरामध्ये पती पत्नींचे पटत नसेल किंवा आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतील. त्याचप्रमाणे दुसरा प्रभावी उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये जर दारिद्रता येत असेल किंवा आपल्या घरामध्ये पैसे पुरत नसतील, जे पैसे आहेत ते पण अपुरे पडत असतील किंवा पैसे येणे खूप कमी असेल, तर अशा वेळेला हा उपाय आपल्याला आवर्जून या दिवशी करायचा आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि या दिवशी आपल्याला बाजारातून लक्ष्मीची पावले विकत आणायची आहेत आणि ती आपल्याला आपल्या मुख्य उंबऱ्यावरती चिकटवायची आहेत. त्याआधी आपल्याला घराचा मुख्य उंबरा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे. त्यावरती हळदी कुंकवाचं लेपनसुद्धा आपण करू शकतो आणि त्यानंतर आपल्याला ही पावले चिकटवायची आहेत. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेचं प्रतीक म्हणून आपल्याला एक केरसुनी घरामध्ये आणायची आहे आणि ती छोटीशी केरसुनी आपल्याला देवघरामध्ये जिथे आपण गौरींची स्थापना केलेली आहे, तिचं पूजन केलेलं आहे, त्या ठिकाणी ठेवायची आहे आणि तिला आपण हळदी कुंकू आणि लक्ष्मीचा मान देऊन तिचा मानपान करायचा आहे. आणि लक्ष्मी स्वरूप मातेला आपण विनंती करायची आहे, आपल्या घरातील दरिद्रता कायमची निघून जाऊ दे, घरामध्ये ऐश्वर, सुख, समृद्धी आणि भरभराट येऊ दे, अशी आपण अतिशय कळकळीची आणि मनापासून विनंती करायची आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि लक्ष्मी मातेचं स्मरणसुद्धा करायचं आहे. या दिवशी आपल्याला पुरण वरणाचा नैवेद्य असतो, तो आपल्याला या मातेला दाखवायचा आहे.
त्याचबरोबर तुमच्याकडे जर वेळ असेल तर आपण खिरीचा सुद्धा प्रसाद बनवून या दिवशी अर्पण केला तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्हीही उपाय अतिशय प्रभावशाली आहेत आणि यामुळे आपल्या मनातील इच्छा या दिवशी जर आपण हे उपाय केले तर नक्कीच पूर्ण होतात. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth, श्री गुरुदेव दत्त.